हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण इंग्लिश ग्रामर बघणार आहोत. इंग्लिश ग्रामरमध्ये एकूण तीन मुख्य काळ आहेत. वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट टेन्स, भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स आणि भविष्यकाळ म्हणजे फ्युचर टेन्स. प्रत्येक काळाचे एकूण चार प्रकार आहेत, म्हणून टोटल टेन्सेस, टोटल काळ बारा आहेत. आज आपण फ्युचर म्हणजे भविष्यकाळातले प्रकार, त्यातला तिसरा प्रकार बघतोय. प्रकार आहेत simple future tense, future continuous tense, future perfect tense आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आज आपण तिसरा प्रकार बघतोय, future perfect tense. Future perfect tense. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत निश्चित पहा. मी बऱ्याच टिप्स सांगणार आहे ह्या काळाच्या जोडीने. या काळाची उदाहरणं सांगणार आहे, त्याचे उपयोग सांगणार आहे, रचना सांगणार आहे, सगळं मराठीतून एक्सप्लेन करणार आहे आणि टिप्स तर खूप महत्त्वाच्या असणार आहेत. आणि म्हणून बोर्डवर मी मराठी लिहिलेलं नाही आहे, फक्त इंग्लिश लिहिलं आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला संपूर्ण काळ हंड्रेड पर्सेंट समजेल आणि कधीही आयुष्यात तुमची चूक होणारच नाही या काळाच्या बाबतीत, इतकं व्यवस्थितपणे मी ते घेते आहे. म्हणून शेवटपर्यंत निश्चित माझा व्हिडिओ नेहमीच पाहत राहा. हाच व्हिडिओ असं नाही, सगळेच व्हिडिओ, कारण युजली मी व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाच्या टिप्स सांगत असते. करूया सुरुवात आज आपण फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे भविष्यकाळातला तिसरा प्रकार. ओके, फ्युचर परफेक्ट टेन्स. पहिल्यांदा बघूया यूज म्हणजेच उपयोग. यूज म्हणजे उपयोग. आता काय उपयोग आहे ह्या काळाचा, कधी वापरायचा हा काळ आपण वाक्यात? For a future completed action. For a future completed action. Future म्हणजे भविष्यात, कम्प्लिटेड पूर्ण झालेली, ॲक्शन म्हणजे क्रिया. भविष्यातली पूर्ण झालेली क्रिया जेव्हा आपल्याला बोलायचं असतं तशा पद्धतीने, त्यावेळेला आपण मराठी वाक्य आपलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना किंवा इंग्लिशमध्ये बनवताना ह्या काळात बनवायचं. आता ह्या काळात बनवायचं म्हणजे नक्की काय करायचं, उदाहरण वाचते आणि रचना सांगते म्हणजे तुम्हाला समजेल ह्या काळात वाक्य बनवायचं म्हणजे काय करायचं. पहिलं उदाहरण, She will have given her exam by this time tomorrow. She will have given her exam by this time tomorrow. Marathi अर्थ, शी म्हणजे ती, will have given दिलेली असेल, हर एक्झॅम तिची परीक्षा, बाय this time या वेळपर्यंत, टुमॉरो उद्या, उद्या या वेळपर्यंत तिने तिची परीक्षा दिलेली असेल.
उद्या या वेळेपर्यंत तिने तिची परीक्षा दिलेली असेल. आता आपण इथे कसं बोलतोय की भविष्यात आपल्याला माहिती आहे की उद्या तिची वेळ फिक्स असते पेपरची, तर त्या वेळेपर्यंत म्हणजे ह्या वेळेला समजा तिची एक्झाम संपलेली असेल उद्याच्या वेळेला, तर आपण काय म्हणतो की उद्या तिने ह्या वेळेपर्यंत एक्झाम दिलेली असेल तिची, असं जे आपण म्हणतो ते आपण इंग्लिशमध्ये बनवायचं असेल तेव्हा रचना ही अशी करायची. लगेच रचना सांगते. पहिला नेहमीच, अगदी नेहमी इंग्लिशमध्ये पहिला येतो कर्ता म्हणजेच सब्जेक्ट. सब्जेक्ट पहिला म्हणजे कर्ता पहिला, शी कर्ता आहे इथे, सब्जेक्ट आहे. त्यानंतर आपल्याला फ्युचर परफेक्ट टेन्स वापरायचा आहे, म्हणजे असं वाक्य बनवायचं आहे, हे क्रियापद असं घ्यायचं आहे. विल घेतलं, शल किंवा will. शल कधी विल कधी मी सांगते जरा एक दोन मिनिटांनी हे एक्सप्लेन करून. शल किंवा विल, त्यानंतर घेतला हॅव, त्यानंतर घेतलं past participle of the verb, तिसरा प्रकार क्रियापदाचं तिसरं रूप. इथे मी मराठीत लिहिते हवं तर तुमच्यासाठी, क्रियापदाचं तिसरं रूप. आता क्रियापदाचं तिसरं रूप हे जे काय असतं ते मी खाली लिहिलं आहे, शेवटी सांगते तिसरं रूप म्हणजे काय. पण आत्ता नुसतं एवढं लक्षात ठेवा की ह्यानंतर घ्यायचं असतं क्रियापदाचं तिसरं रूप. त्यानंतर येतं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, एक्सेट्रा म्हणजे इत्यादी. ओके, कर्म इत्यादी का लिहिलं? कर्मच येतं असं काही नियम नाही आहे, कर्म येऊ शकतं, दुसऱ्या काही गोष्टी येऊ शकतात जास्तीच्या, म्हणून कर्म इत्यादी काय जे असेल एक्स्ट्राचं जास्तीचं ते त्यानंतर. अशी रचना आपल्याला जेव्हा वाक्य असं बनवायचं आहे की तिने उद्या यावेळेपर्यंत एक्झाम दिलेली असेल, अशा टाईपचं जेव्हा वाक्य बनवायचं असतं तेव्हा त्या वाक्याची रचना ही अशी करायची. कर्ता पहिला घ्यायचा, क्रियापद महत्त्वाचं, शल किंवा विल घ्यायचं, हॅव घ्यायचं, क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आणि मग कर्म वगैरे वगैरे काय असेल ते नंतर घ्यायचं. शी हा इथे कर्ता आहे, विल अधिक हॅव अधिक क्रियापदाचं तिसरं रूप गिवन, हर एक्झाम इथे कर्म आहे object, by this time tomorrow जास्तीचा भाग आहे अजून, असं ते वाक्य आपलं तयार झालं. आता दुसरं उदाहरण बघूया. We will have shifted to our new home when we when you come again. Marathi अर्थ लगेच सांगते. वी म्हणजे आम्ही, will have shifted आम्ही शिफ्ट केलेलं असेल. घर, एक घर सोडून दुसऱ्या घरी आपण जातो ते जे शिफ्टिंग करतो, या घरातून त्या घरात जे आपण बदलतो घर आपलं, ते शिफ्ट करणं केलेलं असेल. To our new home, our म्हणजे आमचं, न्यू नवं, होम म्हणजे घर, आमच्या नव्या घरात आम्ही गेलेलो असू. When you come again, जेव्हा तू कम अगेन परत येशील. फॉर एक्झाम्पल समजा मुलं असतात फॉरेनला जातात आणि ती एक साधारण वर्षाने परत येतात. त्यामधल्या वर्षभराच्या काळात आई वडील त्याचे पालक जर म्हणत असतील की तू आता परत येशील तोपर्यंत आम्ही आमच्या नव्या घरात शिफ्ट झालेलो असू, असं जे आपण बोलतो, आम्ही आमच्या नव्या घरात शिफ्ट झालेलो असू तू परत येईपर्यंत, परत येशील ते तोपर्यंत, हे जे मराठीतलं वाक्य आहे ते आपण इथे इंग्लिशमध्ये केलं आहे. आणि असं बोलायचं असलं की काय लक्षात ठेवायचं की रचना आपल्याला फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये करतोय आपण, रचना अशी करायची आहे. पहिला घ्यायचं आहे सब्जेक्ट. आता शिफ्ट कोण करणार आहोत? आम्ही करणार आहोत, म्हणून सब्जेक्ट झाला वी. त्यानंतर क्रियापद बनवायचं. आता आपल्याला भविष्यकाळातली जी ॲक्शन, जी क्रिया कंप्लीट झालेली असेल अमुक अमुक काळापर्यंत ती बोलायची आहे. मग असं आपल्याला क्रियापद बनवायचं आहे. शल घ्यायचं किंवा विल घ्यायचं. वी असल्यामुळे आपण इथे शलही घेऊ शकतो किंवा विलसुद्धा घेऊ शकतो. आत्ता मी विल घेतलं आहे. त्यानंतर हॅव घ्यायचा, तो हॅव घेतला. त्यानंतर past participle of the verb म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं शिफ्टेड. त्यानंतर कर्म किंवा इतर काही असेल ते ते पुढे आपण घेतलं. कुठे शिफ्ट होणार आहोत आपण? टू our new home, आम्ही आमच्या नव्या घरात. टू our new home, जेव्हा तू परत येशील तेव्हा, तोपर्यंत. व्हेन जेव्हा, you come again, Tu come म्हणजे परत येणं, अगेन कम म्हणजे येणं, अगेन म्हणजे परत, तू परत येशील तोपर्यंत. अशा अर्थी हे वाक्य आपलं तयार झालं रचनेनुसार आणि फ्युचर परफेक्ट टेन्स या काळात. ओके, तर हे वाक्य झालं, स्ट्रक्चर झालं. आता हा जो क्रियापदाचा तिसरं रूप हे जे मी म्हणते ते काय असतं ते इथे खाली मी सांगितलं आहे. मेन वर्ब मुख्य क्रियापद. पहिल्या ह्याच्यात गिव हे मुख्य क्रियापद आहे. गिव मुख्य क्रियापद, त्याचा भूतकाळ म्हणजेच पास्ट टेन्स काय आहे? गेव. आणि पास्ट पार्टिसिपल, ग्रामरच्या बुकमध्ये, व्याकरणाच्या बुकमध्ये पी पी असा शॉर्ट फॉर्म लिहिलेला असतो. Past participle of the verb, क्रियापदाचं तिसरं रूप असं न लिहिता तिथे पी पी लिहितात शॉर्ट फॉर्म म्हणून. ते आहे गिव्हन. गिव, गेव, गिव्हन. प्रत्येकाने शाळेत हे पाठ केलेलं असतं, जरा आठवण करा, आठवा, सगळं आठवेल आपोआप. गिव, गेव, गिव्हन असं पाठ केलेलं आहे आपण सगळ्यांनी. गिव, गेव, गिव्हन असं बरंच, cut cut cut, put put put, write wrote written, त्या टाईपचं. गिव, गेव, गिव्हन. गिव्हन हे तिसरं रूप इथं घ्यायचं आहे. ओके, क्रियापदाचं तिसरं रूप. तसंच या दुसऱ्या वाक्यात we will have shifted. Shift हे मुख्य क्रियापद, मेन वर्ब शिफ्ट, त्याचा भूतकाळी रूप असतं शिफ्टेड आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे पी पी किंवा क्रियापदाचं तिसरं रूप पण शिफ्टेड आहे. इथे आपण ते शिफ्टेड हे तिसरं रूप घेतलं आहे. Shift, shifted, shifted, shift, shifted, shifted, shifted तिसरं रूप आपण इथे घेतलं आहे. हे झालं क्रियापदाचं तिसरं रूप त्या बाबतीत. आता शल कधी आणि विल कधी हा अजून एक प्रश्न शिल्लक आहे. शल कधी आणि विल कधी. सात प्रोनाऊन इंग्लिशमध्ये मुख्य आहेत. I, he, she, it, they, we आणि यू.
आय आणि वी इथे मी लिहिलं आहे, आय आणि वी या दोनच सर्वनामांना शल आपण वापरू शकतो किंवा आपण विलसुद्धा म्हणू शकतो, दोन्ही बरोबर आहेत. I shall, I will, we shall, we will दोन्ही बरोबर आहेत. यातलं एक वापरायचं आणि बाकीची पाच जी राहतात प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं, ही, शी, इट, दे आणि यू, या पाच बाकीच्या सर्वनामांना आपण शल वापरू न शकत नाही, तिथे आपण फक्त विल वापरायचं. He will, she will, it will, they will, you will. Okay, म्हणून शल किंवा विल इथे लिहिलं आहे. आय आणि वीला शल, बाकी सगळ्यांना विल फक्त लागतं. आय आणि वीला सुद्धा आपण विल वापरू शकतोच. ओके, I think सगळं पूर्ण क्लिअर झालेलं असावं. नुसतं एकदा मी वाक्य वाचते म्हणजे तुम्हाला लक्षात राहतील. Future perfect tense, पहिला उपयोग for a future completed action. पहिला मी म्हटलं तरी एकच उपयोग आहे या काळाचा, भविष्यातलं पूर्ण झालेली क्रिया सांगायची असते तेव्हा. उदाहरण, she will have given her exam by this time tomorrow. तिने उद्या या वेळेपर्यंत तिची परीक्षा दिलेली असेल. दुसरं, we will have shifted to our new home when you come again. जेव्हा तू परत येशील तेव्हा आम्ही आमच्या नव्या घरी शिफ्ट झालेलो असू. ही दोन उदाहरणं. स्ट्रक्चर, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस शल किंवा will, plus have, plus past participle of the verb म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, एक्सेट्रा इत्यादी. ही रचना झाली. मेन वर्ब गिव्ह, त्याचा भूतकाळ past tense gave, past participle P P क्रियापदाचं तिसरं रूप गिव्हन. दुसऱ्या वाक्यातलं मेन वर्ब शिफ्ट, त्याचा भूतकाळ shifted, past participle P P म्हणजे तिसरं रूप shifted. Give, gave, given, shift, shifted, shifted. आणि इकडे आय आणि वीला फक्त शल लागतं, बाकी कशालाही शल लागत नाही. पण आय आणि वीला आपण शल पण लावू शकतो आणि विल पण लावू शकतो, म्हणून दोनातलं एक काहीही चालतं. पण बाकीच्या पाच सर्वनामांना, प्रोनाऊन्सला फक्त विल लागतं. He, she, it, they, you यांना फक्त विल लागतं. सगळं संपूर्ण टिप्स सकट जर तुम्ही पाहिलं असेल तर I hope, मी आशा करते तुम्हाला सगळं क्लिअर झालं असेल. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर कराच आणि माझं चॅनल पण निश्चितपणे सबस्क्राईब करा. आणि thank you very much for watching this video today. Bye.